नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. गडचिरोली लोकसभा निवडणुकीचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी पार पडलेल्या बैठकीत काँग्रेसचे सर्व तालुका व शहर प्रतिनिधी उपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी सतीश डांगे यांनी काँग्रेस पक्षासाठी जवळपास बावन्न सभा गावोगावी घेतल्या आणि उत्तम दर्जाचे कॅम्पेनिंग केले. निवडणुकीच्या निमित्ताने पक्षाचे मतदार जनजागृती पोस्टर बनवले. ए आर ओ म्हणून निवडणूक मतमोजणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे त्यांच्यातील नेतृत्वगुण लक्षात घेता सतीश हरिदास डांगे यांची ब्रह्मपुरी तालुका काँग्रेस कमिटी सचिव पदावर नेमणूक करण्यात आली आहे. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीद्वारा नुकत्याच घेण्यात आलेल्या परीक्षेत आठव्या सत्रातील बी फार्म अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून महाविद्यालयाचे यशस्वी परंपरेत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. या निकालात कुमारी गायत्री हजारे हिने आठ पॉईंट अठ्ठावन्न सी जी पी ए प्राप्त करून प्रथम स्थान पटकावले. हिमांशू हजारे याने आठ पॉईंट पन्नास सी जी पी ए प्राप्त करून द्वितीय स्थान पटकावले. तसेच कुमारी स्वीटी नागतोडे हिने आठ पॉईंट चौवेचाळीस सी जी पी ए प्राप्त करून तृतीय स्थान पटकावले आहे. अंतिम वर्षाची निकालाची टक्केवारी अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आहे. तसेच बेचाळीस विद्यार्थ्यांनी गुणवंता श्रेणीत स्थान प्राप्त केले आहे. महाविद्यालयातील अनुभवी आणि कुशल प्राध्यापक वर्ग यांचे योग्य मार्गदर्शन तसेच संस्थेने वेळोवेळी पुरविलेल्या सुविधा व सोयी यामुळेच महाविद्यालयाने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष श्री देवेंद्रजी पिसे व प्राचार्य डॉक्टर दुधे यांनी सर्व विद्यार्थी, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. ब्रह्मपुरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक मोहम्मद हुसेन जिवानी यांनी नुकताच काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. ब्रह्मपुरी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विविध विकास कामे सुरू असून ब्रह्मपुरीतील वाटचाल विकासाच्या दिशेने सुरू आहे. येत्या काळात विकसित शहर म्हणून ब्रह्मपुरी पुढे येणार आहे. हे सर्व राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या अथक प्रयत्नामुळे होत आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या विकास कामावर व त्यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून ब्रह्मपुरी येथील सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद हुसेन जिवानी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी नागपूर हायकोर्टात कार्यरत ॲडव्होकेट कबीर कालिदास व ॲडव्होकेट प्रियंका बांबोळे यांनी देखील काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.